4 मार्च रोजी महाशिवरात्री असून 51 वर्षांनंतर हा दुर्मिळ योग येत आहे. सोमवारी शिवरात्री आल्याने हा दिवस अनेक पटीने शुभ मानला जात आहे. सोमवार म्हणजे की महादेवाचा दिवस असतो आणि या दिवशी शिवरात्री म्हणजे भक्तांसाठी सोनेरी संधी आल्यासारखे आहे. लोक या दिवशी महादेवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय करतात, पण आज आम्ही केवळ एक असा उपाय सांगू ज्याने सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्ती मिळेल, सर्व इच्छा पूर्ण होतील. हा उपाय अत्यंत सोपा आहे आणि याचे परिणाम अत्यंत लाभदायक आहे. यासाठी आपल्याला शिवरात्रीच्या दिवशी पहाटे उठून स्नानादी करून सूर्योदयाच्या वेळी केवळ एक तांबा घ्यायचा आहे आणि त्या तांब्यात पाणी घ्यायचं आहे आणि त्यात जरा ganga jal टाकावे. ganga jal उपलब्ध नसल्यास आपण जवळपास असलेल्या नदीचे पाणी देखील घेऊ शकता. आता यात जरा doodh टाकावे. doodh गाईचं असल्यास अधिकच उत्तम. आता आपला तांबा तयार आहे. आपल्या तांब्याने आपल्याला देवघरातील शिवलिंगावर अभिषेक करायचे आहे. अभिषेक करताना महादेवाचे एखादे मंत्र किंवा om namah shivay हा मंत्र 21 वेळा जपावा. आपण स्वतःच्या देवघरातील शिवलिंग किंवा महादेवाच्या मंदिरात जाऊन देखील तेथील शिवलिंगावर अभिषेक करू शकता. नंतर आपण मनोभावे श्रद्धापूर्वक महादेवाला प्रार्थना करावी. याने आपल्याला इच्छित फळ प्राप्ती होईल, तसेच आपल्या सगळ्या समस्या सुटतील. हा उपाय केल्याने कुठल्याही प्रकारची समस्या, मग ते कोर्ट कचेरीचे प्रकरण असो, आजार, मानसिक ताण, वाद किंवा आर्थिक समस्या काय असो, निश्चितच लाभ मिळेल.